न्यूज टाईममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. प्रेम प्रकरणातून देहुरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलं दुहेरी हत्याकांड. एका तासात पोलिसांनी आरोपीला ठोकल्या बेड्या. देहुरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या तळवडे भागात मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास दुहेरी हत्याकांड झाल्याची माहिती आज सकाळी उघडकीस आलेली आहे. मात्र या हत्येमागे असलेल्या आरोपीला पोलिसांनी तासाभरात बेड्या ठोकल्या आहेत. प्रेम प्रकरणातून आरोपी दत्तात्रय साबळे याने मयत मंगला टेंभरे तसेच पुंडलिक सरोदे याचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. या घटनेबाबत मयत मंगला हिचा पती सूरज टेंभरे याच्या तक्रारीवरून देहुरोड पोलीस ठाण्यात दुहेरी हत्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अवघ्या तासाभरात पोलिसांनी आरोपी दत्तात्रय साबळे याच्या हातात बेड्या ठोकल्या आहेत. या दुहेरी हत्याकांडाबाबत आपल्याला माहिती दिली आहे सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांनी. पाहूयात.
रात्री 3 वाजेच्या दरम्यान आमच्या 112ला कॉल लागला. हा कॉल जे मयताचे पती आहेत सुरेश टेंबरे यांनी कॉल केला होता की त्यांना पोलीस मदत पाहिजे, त्यांची बायको आणि अजून दोघंजण मयत होऊन पडलेले आहेत. तर चौकशी केली असता तिथे गेल्याबरोबर एक मयत म्हणजे एक लेडीज आणि एक जेंट्स प्रेत पडलेलं होतं. ते चेक केलं आणि तिथं अधिक चौकशी केली असता आम्हाला या मयताच्या पतीने कळवलं, म्हणजे आता जो फिर्यादी आहे सुरेश टेंबरे यांनी कळवलं की त्याची पत्नी आणि हे जे मयत आहेत हे दारू पीत बसले होते. त्यांनी मुलाला पाठवलं, मुलाला बोललं की मुलगा वगैरे तर घरी ये 9च्या दरम्यान, पण ती काय आली नाही. नंतर याच्यातील जो आरोपी आहे दत्तात्रय लक्ष्मण साबळे यांनी रात्री 2च्या दरम्यान त्याला येऊन सांगितलं की तुझी बायको तिथं तिचे भांडण झाले, मी तिला मारले आणि ते पडलेले होते. त्यामुळे त्यांनी ते येऊन पाहिले असता ते दोन्ही मयत झालेले होते. आणि हा प्रकार जो झालेला आहे हा प्रेम संबंधावरून झालेला आहे. म्हणजे ह्याचे जे मयत, हे मयत दोन्ही आहेत, मयत लेडीज आणि मयत जेंट्स, हे मयत जेंट्स ह्या दोघांचे प्रेम संबंध होते. तसेच हा त्याच्यातील जो आरोपी आहे साबळे, दत्तात्रय साबळे, ह्याचे पण त्याच्याबरोबर प्रेम संबंध होते. दत्तात्रय साबळे पण ड्रिंक्स केलेला होता आणि दत्तात्रय साबळे यांचे जे संबंध चालू होते ते संबंध पाहिल्याबरोबर, अत्यावस्थ परिस्थिती पाहिल्याबरोबर त्यांनी येऊन त्या दोघांना मारले, दगडाने मारलेलं आहे. आणि त्यात ते दोघंही मयत झाले आहेत. आणि ते मयत झाले आहेत म्हणजे मारामारी झाले, त्यांनी मयताच्या पतीला सांगितलं आणि त्यानुसार मयताच्या पतीने ते फिर्याद दिली. फिर्याद दाखल करून पुढचं तपासाचं काम चालू आहे. आरोपी ताब्यात घेतलेला आहे.